मराठा क्रांती ठोक मोर्चा आणि Maratha Kranti Morcha यांच्या वतीने मराठा समाजाच्या विविध प्रलंबित मागण्यासाठी Maratha Aarakshan चिंतन आंदोलन आंदोलन करण्यात येणार आहे आणि याची सुरुवात येत्या बावीस फेब्रुवारी रोजी संभाजीनगरमधील क्रांती चौकातून करण्यात येणार असल्याची माहिती मराठा आंदोलक Ramesh Kere Patil यांनी माध्यमाशी बोलताना दिली आहे.
मराठा क्रांती ठोक मोर्चा व मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने Maratha Aarakshan चिंतन आंदोलनाची सुरुवात आम्ही Sambhajinagar या ठिकाणून करणार आहोत. ज्या क्रांती चौकातून पहिला मोर्चा मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून ज्या Sambhajinagar च्या क्रांती चौकातून सुरू झाला होता, त्याच क्रांती चौकातून आम्ही आता पुन्हा या ठिकाणी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आणि मराठा समाजाच्या प्रलंबित मागण्यासाठी व तसेच आमच्या संतोष देशमुख भैया यांच्या मारेकऱ्यांना या ठिकाणी तात्काळ फाशी आणि जो एक आरोपी अजूनही फरार आहे त्याला तात्काळ या ठिकाणी अटक करावं म्हणून त्यासाठी क्रांती चौकात या ठिकाणी मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीने आम्ही या ठिकाणी बावीस फेब्रुवारी पासून क्रांती चौकात हे आंदोलन आमचं सुरू होणार आहे. नक्कीच मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीने आणि सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी मराठा आरक्षणाचं प्रदर्शन त्या ठिकाणी मांडणार आहोत, जेणेकरून सरकार मराठा समाजाला का बरं आरक्षण देत नाहीये, सरकारच्या काय काय चुका याच्यामध्ये आहे, या सगळ्याच्या सगळ्या चुका त्या मराठा प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत. हे बघा, आमचे संतोष भैया मस्साजोगचं जे प्रकरण घडलं तेव्हापासून मराठा क्रांती ठोक मोर्चा गाव पातळीवरती संतोष देशमुख कुटुंबासोबत आंदोलनाच्या माध्यमातून आणि मोर्चाच्या माध्यमातून त्यांच्या खांद्याला खांदा देऊन आम्ही या ठिकाणी उभं राहिलेलो आहोत. आणि राहिला विषय मराठा आरक्षणाचा प्रश्न, या सरकारला मी आज आपल्या सर्वांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की सरकारने काय काय चुका केलेल्या आहेत, या चुका आम्ही Sambhajinagar या ठिकाणी Maratha Aarakshan परिषदेच्या माध्यमातून जे प्रदर्शन त्या ठिकाणी मांडणार आहोत, नक्कीच त्या प्रदर्शनाच्या माध्यमातून नक्कीच मराठा समाजाला कशा पद्धतीने आरक्षण द्यायला पाहिजे हे सरकारला आम्ही या ठिकाणी दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. जे सरकारनं आतापर्यंत मराठा आरक्षणासाठी करायला पाहिजे होतं, जे त्यांनी केलं नाही ते करावं म्हणून त्या प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी मान्य करणार आहोत.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.